सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण मकर संक्रांती निमित्त काही धर्मचिंतन करणार आहोत. सर्वप्रथम आपणाला या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हे जे पर्व आहे, हे पर्व पौष महिन्यात धनु या राशीतून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि या प्रसंगात हा मकर संक्रांतीचा हा उत्सव साजरा केला जातो. अर्थात हा पंचांगशास्त्राचा हा विषय आहे. आपण जे आज चिंतन करणार आहोत या मकर संक्रांतीच्या निमित्ताने, की ते म्हणजे मनुष्य जीवन जगत असताना तो कशा प्रकारे पुढलाशी संवाद साधतो किंवा पुढलाशी कसा संवाद साधायला हवा या अनुषंगाने आपण चिंतन करणार आहोत. प्रथमतः आपण हे जाणून घेणं गरजेचं आहे की संवाद हे असं माध्यम आहे की जे की या मनुष्याकडे एक फार मोठी एक ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे. कारण की या संवादाच्या माध्यमातून मनुष्य हा आपलं जीवन घडवतही असतो आणि संवादाच्या माध्यमातूनच मनुष्य हा आपलं जीवन बिघडवतही असतो. म्हणजे संवाद ही दोधारी तलवार आहे. ज्यावेळेस तुमच्या बोलण्यामध्ये सौजन्य असते त्यावेळेस तो स्नेहरूप संवाद बनतो आणि ज्यावेळेस तुमच्या बोलण्यामध्ये राग असतो, द्वेष असतो, त्यावेळेस तो संवाद न राहता तो विसंवाद असतो. आणि म्हणून मनुष्यानं बोलावं कसं हे खरं तर म्हणजे मनुष्य जीवनामध्ये यशस्वी होण्याचे जे काही एक प्रमुख एक सिद्धांत आहेत की अमके अमके गुण माणसाकडे असेल तर माणूस यशस्वी होतो, असे काही जे प्रमुख गुण आहेत त्या प्रमुख गुणापैकी हा एक प्रमुख गुण आहे की आपण पुढीलाशी कशा पद्धतीने संवाद साधला पाहिजे किंवा कसा संवाद साधावा.
आपण जर हे लीळा चरित्र जर पाहिलं तर आम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अनेक प्रसंगामध्ये अनेक ठिकाणी संवाद कसा साधावा याचं मार्गदर्शन केलेलं आम्हाला आढळून येत असतं. आणि या संक्रांतीच्या निमित्ताने एक काही वाक्यांचा, काही म्हणींचा एक परंपराचा एक तो भाग आहे की जसे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, एक वगैरे वगैरे अशा अनेक प्रकारच्या एक स्नेहाची पुढीलाकून अपेक्षा करणाऱ्या घोषवाक्य म्हणा, त्याला म्हणी म्हणा किंवा वाक्य म्हणा, असे या संक्रांतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी असे वाक्य आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे वाचायला मिळतात किंवा समाजामधून त्या अपेक्षा एकमेकाकडून या दिवशी व्यक्त केल्या जातात की तुम्ही आमच्याशी गोड बोलावं, सौजन्यपूर्वक बोलावं. ही अपेक्षा या दिवसाच्या माध्यमातून, या मकर संक्रांतीच्या माध्यमातून होत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी एका प्रसंगामध्ये ही आज्ञा केलेली आहे की तुम्ही पुढीलाशी संभाषण करत असताना ते प्रिय संभाषण असावं, म्हणजे ते गोड बोलणं असावं. आणि हा प्रसंग, ही लीळा आपण पाहणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं लोणी या गावी वास्तव्य असताना हा महत्त्वपूर्ण घडलेला प्रसंग तेथील आहे. त्या लोणी गावामध्ये सर्वज्ञ विजय करतात आणि त्या गावामध्ये त्या मंदिराच्या परिसरामध्ये म्हणजे मंदिराच्या जवळ स्वामी येऊन पोहोचलेले असतात. आणि त्या मंदिराचा जो राणा असतो, राणा म्हणजे तेथील एक पुजारी, त्या मंदिराचा एक सेवक, त्या मंदिराची व्यवस्थापन करणारा एक प्रमुख व्यक्ती, तो राणा, तो त्याची दैनंदिनीची जो सायंकाळची संध्याकाळची जो पूजा अर्चा आहे ती पूजा अर्चा करून त्या मंदिराला कुलूप वगैरे लावून तो गावामध्ये जे त्याचं घर आहे त्या घरी निद्रेसाठी जात होता, निघाला होता. आणि हा त्याचा क्रम दैनंदिनीचा होता. आणि मग ते जे राणा होता तो मंदिराच्या बाहेर आता निघालेले आहेत आणि गावाच्या दिशेने काही पावलं पुढे चलत आहेत. त्यांना पाहून आमचे सर्वज्ञ आमच्या आचार्यांना म्हणतात की वानऱ्या या राण्या ते राहावा. म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आमच्या आचार्यांना म्हणतात की त्यांना थोडासा आवाज द्या किंवा त्यांना थांबवा.
आता प्रभूंची आज्ञा झाली आणि मग आमचे भट्टोबास त्या राण्याला आवाज देतात. तर आवाज देत असताना सर्वज्ञाला जे अपेक्षित बोलणं आहे पुढीलाशी, त्या बोलण्यानुसार ते वाक्य आचार्याकडून वापरल्या जात नाही. आचार्यांच्या आवाजामध्ये एक उंच आवाज आणि एक थोडासा एक आपण ज्याला म्हणतो की समजा एक एकेरी शब्दप्रयोग किंवा थोडासा एक त्याच्यामध्ये आमच्या गोसाव्यांना तो त्याच्यामध्ये जो प्रिय संभाषण किंवा त्याच्यामधले जे स्नेह गोडवा हा त्याच्यामध्ये दिसला नाही. आणि ते वाक्य आचार्य अशा पद्धतीने वापरतात की त्या गुरुवाला थोडं उंच आवाजात असं म्हणतात की आगा आगा गुरुवा उभा आहे. आणि हे वाक्य आचार्यांचं त्या राण्याप्रती म्हणजे त्या जो मंदिराचा पुजारी त्यांच्याप्रती जो आचार्याने वापरलेले अरे अरे गुरुवा उभा राय म्हणल्याबरोबर आमच्या सर्वज्ञांनी तिथे आचार्यांना थांबवलं, त्यांना शिक्षा पण केलं आणि त्यांना म्हणतात की तू महात्मा नाही, तू ईश्वरीचा साधक नाही, पुढीलाशी संभाषण करताना हे असं बोलायचं असतं. अरे असं असभ्य बोलणं म्हणजे हे एक प्रकारच्या शिव्याच आहे. म्हणजे असभ्य बोलणं हे एक प्रकारचं पुढलाचं मन दुखवणं किंवा शिव्या देणं हाच प्रकार असतो. आणि अशा पद्धतीनं आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आमचे आद्याचार्यांना की बोलायचं कसं हे शिकवत असताना इथे अशी आज्ञा करतात, एक सूत्राचं निरूपण करतात की ईश्वराच्या नामधारक असो, ईश्वरीचा साधक असो, ईश्वरीचा अनुसरलेला असो, वेदवंत असो, कोणीही असो, त्यांनी सौजन्यपूर्वक पुढीलाशी मधुर संभाषण करावं, प्रिय संभाषण करावं आणि गोड बोलावं. आणि खऱ्या अर्थानं सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभूंनी 11व्या शतकामध्ये ज्यावेळेस माणसं माणसापासून दूर जात होती, एकमेकाशी संवाद हा नव्हता, त्या कालखंडामध्ये एक सामाजिक अधपतन झालेलं असताना माणसा माणसातलं प्रेम वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, माणसं माणसांना एकमेकाच्या जवळ करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण असं सूत्र जे की या संवादाच्या संदर्भामध्ये प्रभूंनी जी आज्ञा केलेली की या जगामध्ये सर्वच मानवजातींनी आपल्या एकमेकाशी संवाद साधत असताना तो मधुर असावा, पुढीलाचं मन दुखू नये याची काळजी आपल्या त्या शब्दामध्ये, आपल्या त्या बोलण्यामध्ये असायला हवी. ही दक्षता आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू घेताना आम्हाला लीलाचरित्रामध्ये दिसून येतात. आणि त्यानंतर स्वतः भगवंत त्या तिथल्या त्या राहणांना जवळ बोलवतात, त्यांची चौकशी करतात आणि मग त्यांना विचारतात, राणे हो, तुमची पुत्र अपत्य निकेने असती. आणि त्यांच्याशी त्यांच्या परिवाराची चौकशी करतात, त्यांच्याशी सौजन्यपूर्वक कसं बोलायचं याचा जो एक आचार्यापुढे एक उदाहरण प्रस्थापित करताना आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर या लीळेमध्ये आम्हाला दिसतात. आणि त्या शिकवणीनंतर पुनश्च एक हे सूत्र अजून एका ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी निरूपण केलेलं आम्हाला चरित्रामध्ये दिसून येतं. तोही एक असाच प्रसंग आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या मंदिरामध्ये, त्या मठामध्ये वास्तव्याला असताना तिथे आसनस्थ झालेले आहेत आणि एक विद्यावंत त्या मठाच्या दरवाजाला, त्या मंदिराच्या दरवाजाला येऊन आवाज देतात आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या जो विद्यावंत तो दरवाजा वाजवतो त्या विद्यावंताला कोण हे पाठवण्यासाठी सर्वज्ञ आमच्या आचार्य म्हणतात की वानऱ्या या ते म्हणजे पाठवायचा, म्हणजे ते दरवाजापाशी जे आलेले आहेत त्यांना फक्त एक पाठवणी द्या. म्हणजे जसं आपण एखाद्याला आपल्याला जर कुठं कोणी काही याच्या काला किंवा कोणी काही कुठं आपल्याला रस्त्यामध्ये कोणी काही मागितलं तर आपण त्याला एक सभ्यपणामध्ये किंवा विनम्रपणामध्ये त्याला आपण नकार देतो किंवा त्याच्याकडे तो इग्नोर करतो आणि त्याला पाठवून देतो. म्हणजे त्याचा अपमान न करता, त्याला न दुखवता, त्याला न हिनवता आपण त्याला नकार देतो. आणि तीच अपेक्षा आमच्या सर्वज्ञांना आमच्या आचार्याकडून होती. पण झालं उलटच, आमचे आचार्य जातात आणि त्याला म्हणतात, काय झाले या टोलगियासी, विद्यावंत होनी गावंडी. म्हणजे एका प्रकारे त्यांचा थोडासा अवहेलन, त्यांचा अपमान अशा प्रकारे शब्दातून, बोलण्यातून आमचे आचार्य तिथे करतात. आता वास्तविक सर्वज्ञांची आज्ञा अशी होती की यांना फक्त पाठवून द्या आणि मग ते निघून जातात. त्यानंतर पुन्हा इथे आमच्या आचार्यांना बोलण्यासंदर्भामध्ये सर्वज्ञ श्री गुरु पुनश्च त्याच सूत्राचं इथे एकदा निरूपण करतात आणि त्यांना पुनश्च एकदा शिकवण देतात. आचार्याला निमित्त करून अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी आणि एकमेकातलं सौजन्य, एकमेकातलं प्रेम वृद्धिगत करण्यासाठी माणसांनी कसं बोलावं याची आज्ञा आम्हाला या ब्रह्मविद्या तत्वज्ञानामध्ये आढळून येते. खऱ्या अर्थाने या दिवशी आपण या लीलेचं चिंतन करायला हवं आणि प्रभूंची जी आज्ञा आहे की फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच आपण गोड बोलावं किंवा या किंवा या लीळेची आठवण करावी. असं न होता सदैव आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला प्रत्येक क्षणाला संवाद साधत असताना, जीवन जगत असताना ज्याही वेळेस आपल्याकडून असभ्य भाषेचा, असभ्य शब्दाचा, असभ्य वाक्याचा उपयोग होत असेल किंवा आपल्याला त्याची जाणीव झाली तर आपण या लीळेचं, या वचनाची आठवण करावी की सर्वज्ञ श्री चक्रधरांनी आमच्या आचार्यासारख्या महान व्यक्तिमत्वाला बोलण्याच्या संदर्भामध्ये काय आज्ञा केलेली आहे, ती आज्ञा आम्हा सर्वांनाच ती आज्ञा एक आदेश केलेला आहे आणि त्याचं पालन आपण आपल्या जीवनात एक कटाक्षाने, एक काळजीने आपण ते सदैव तो आदर्श, तो सिद्धांत आपण त्याचं पालन करूयात ही अपेक्षा व्यक्त करून लांबलेल्या या शब्दांना विराम देतो. पुनश्च आपल्या सर्वांना या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.